आज दोन मैदानं चालू आहेत. आत्ता मी तुम्हाला चोराडे मैदानाचे निकाल सांगतोय. चोराडे मैदानामध्ये आदतच्या मैदानाचे निकाल, गट क्रमांक एकचा निकाल आहे. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली भुंगा. या बैलगाड्या क्षेत्रातला भुंगा जो बैल आहे तो हारलेला आहे, तास पलटी झालेला आहे गट क्रमांक एकमधून. गट क्रमांक दोनचा निकाल, दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली रुबाब आणि लक्षा पळाला आगाशिवनगरकरांचा आणि रुबाब जो आहे तो बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांचा. गट क्रमांक तीनचा निकाल, तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली माऊली आणि पुष्पाची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे तास क्रमांक पाचवरून. गट क्रमांक चारचा निकाल, तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी सरजा आणि बाजीराव ही जोडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक पाचचा निकाल, पाचमध्ये सुंदर अशी गाडी पळेल. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी सुंदर ग्रुप खटाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली स्पायडर आणि खंड्या पळाला. सुंदर अशी गाडी चिमा चिमा ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक सहाचा निकाल, सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली सातारा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सातचा निकाल, तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी आदत किंग नंद्या या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी नंद्याची पळाली. गट क्रमांक आठचा निकाल, तास क्रमांक चारवरून धावलेली गाड्या तांदूळवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली पोकल्याण हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक नऊचा निकाल, नऊमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी सचिन मस्के यांचा बुलेट पळाली आणि त्याच्यासोबत पळाला आदत पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दहाचा निकाल, दहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्र विनीत कदम सुरली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. फौजी केसरी हे मैदान चोराडेमध्ये चालू आहे आणि नक्कीच त्या मैदानाचे तुम्हाला मी एक ते दहा निकाल सांगितलेले आहेत. टोटल चौसष्ट गट मैदानामध्ये पळणार आहेत फौजी केसरी चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या मैदानामध्ये. धन्यवाद.